मिरजेतील कृष्णा नदी परिसरात खासदार विशाल पाटील यांनी परिस्थितीची पाहणी करून खबरदारीच्या घेण्याच्या सूचना करून नागरिकांना सतर्क राहून घाबरू नका आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या पाठीशी आहोत असं भावनिक आवाहन केलं आहे सांगली मिर्जेत पुरसदृश परिस्थिती झाली आहे इशारा पातळी सांगली आणि मिरजेतील ओलांडी गेली असून सध्या धोक्याच्या पातळीकडं पुराची वाटचाल सुरू आहे सांगली येथे चाळीस फूट तर मिरज येथे बावन्न फूट सहा इंच एवढी पाण्याची पातळी झालेली असून आज खासदार विशाल पाटील यांनी मिरज येथील कृष्णाघाट परिसराची पाहणी केली यावेळी त्यांनी प्रशासनाला सूचना केल्या स्थलांतर झालेल्या लोकांची पूर्ण काळजी घ्यावी त्याबरोबरच नागरिकांना घाबरून जाऊ नका आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या पाठीशी आहोत डी आर एफ आणि सैन्यदल वेळेत बोलावण्यात आलेला आहे मागील वेळेस त्यांना येण्यासाठी वेळ झाला होता मागील वेळेस जनावरांचे हानी झाली होती यंदा मात्र प्रशासनाने वेळेत उपाययोजना केली आहे विशाल पाटील यांनी असं सांगितलं आहे कृष्णा घाट हा महापालिका आणि ग्रामीण असा एकत्रित जो एरिया आहे कृष्णा नदीच्या काटेला जो भाग आहे इथे आता पाणी करायला आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे पूर परिस्थितीची पाणी आणि मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस एकवीस दोन हजार सुद्धा ह्या ठिकाणी पाण्यामुळे बरंच नुकसान लोकांचं झालं लो होतं एकोणीसला तर अनपेक्षितपणे पाणी आल्यामुळे काही लोक स्थलांतरित करण्यासाठी विलंब लागला आहे त्यामुळे जनावरांची हानी ह्या ठिकाणी जीवाची हानी ह्या ठिकाणी करावी लागली वेळेला महापालिका प्रशासनाने खबरदारी घेऊन या सर्व लोकांना त्यांच्या जनावरांना आधीच त्या अवघड भागातनं बाहेर काढलेलं आहे जी पाणी आता मी केलेली आहे पाण्याचा आता पावसाचा आता जोर थांबलेला आहे त्यामुळे आपण ही अपेक्षा करूया की मागच्या वे वेळेसारखी ह्या वेळेला महापुराची परिस्थिती निर्माण होणार नाही मात्र आपण सतर्क राहिलं पाहिजे दिल्लीच्या माध्यमातून एन डी आर एफ असेल लष्कर असेल ही आधीच तैनात केलेली आहे ह्याचा कोणी अर्थ काढून घेऊ नये याचा अर्थ आपलं आयुष्य धोक्यात आहे जीव धोक्यात आहे असं नाही मात्र मागच्या वेळी काय थोडा विलंब लागला आणि त्यामुळे ऐन वेळेला ही यंत्रणा बोलवणं आणणं कठीण होईल ह्या हेतूनच जाणून बुजून दिल्लीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी यंत्रणा उपस्थित केलेल्या आहेत त्यांनी ज्या ज्या वेळेला लोकांकडे येतील आणि घरं आपण सोडली पाहिजे सांगतील तेव्हा आपण ती घरं सोडावीत त्यांचं ऐकावं त्यांना सहकार्य करावं धोका टळतो असं वाटते त्यामुळे लई चिंतेत किंवा काळजीत राहू नका मात्र सावध आपण सर्वांनी राहिलं पाहिजे निसर्ग हा कधी बदलेल हे आपण सांगू शकत नाही तुमच्या सर्वांच्या पाठीशी तुमचे लोकप्रतिनिधी आम्ही सर्व उपस्थित आहोत त्यांनी काळजी घ्यावी सावध राहावं एवढी मी विनंती करतो केंद्रातर्फे दोन्ही राज्यांचा हा विषय घण आहे आणि हा का आता राजकारण राज्याअंतर्गत किंवा पक्षांतर्गत राजकारणावर आपण ह्यावेळी बोलून काय उपयोग होणार नाही मात्र एक आहे की आलमट्टीच्या प्रश्नी कर्नाटक राज्याशी आणि कोयनाच्या प्रश्नी महाराष्ट्र राज्याशी सातत्यानं आम्ही संपर्कात आहे दिल्लीतील लोकांनाही संपर्क ठेवा लावलेला आहे आणि म्हणून ही परिस्थिती आता आटोक्याच्या खाली ठेवलेली आहे आटोक्यात ठेवलेली आहे त्यांना प्रत्येकाला आम्ही सातत्याने विनंती करतो असतो की लाईव्ह मॉनिटरिंग करावी त्या पद्धतीने आता तर सुरू आहे पुढचा काय उपाययोजना करायची आणि त्याला किती मुद्दे उपलब्ध करून ह्या ह्यासाठी लोकसभा आम्ही प्रश्न मांडला तुम्ही पाहतच आहे पुढे मांडणार आहेच हा जवळजवळ आता दोन हजार पाच नंतर एकोणीस झाला मात्र एकोणीस एकवीस चोवीस तर दोन तीन वर्षांनी ही परिस्थिती उद्भवायला लागली ह्यासाठी कायम उपाययोजना काढाव लागणार असल्यावर प्रयत्न करू धन्यवाद